तर मित्रांनो, भरपूर नुकसान आमचे झालेले आहे. भरपूर भरपूर झाडं वगैरे. माझा व्हिडिओ.
चांगला व्हिडिओ ना.
तर
व्हिडिओ काढ ना.
काढत आहे ना. जाऊ दे, जाऊ दे, सायवनसे डायरेक्ट जाऊ दे.
नुकसान झालेलं आहे.
डीजे पॅड या ठिकाणी भरपूर आहे मोठा. नवऱ्याची गाडी सुद्धा, नवरा रस्त्यात चालाय. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कासा या ठिकाणी सुद्धा, कासा पोलीस स्टेशन या ठिकाणी सुद्धा, कासा मेन रस्ता या ठिकाणी सुद्धा झाडं पडलेले आहे.
मारा इकडं फुकट.
मला व्हिडिओ पाहिजेत होता. तर आहे मित्रांनो, कासा पोलीस स्टेशन या ठिकाणी भरपूर नुकसान झालेले आहे आणि तुम्ही पाहू शकता.
ट्रॉफिक झाली तेव्हाच व्हिडिओ घे.
लगेच बातमी दे.
क्या फरक तरी कोण?
कोणता?
असं का पुढं जयेंद्र भाई?
अच्छा. तर सर खूपच मेहनत घेतात, लाईन लागलेले आहे. नागरे साहेब भरपूर मेहनत घेतात आणि पूर्ण जाम करून टाकलेलं आहे या ठिकाणी. नागरे साहेब भरपूर मेहनत घ्यायला लागलेले आहेत. चारोटी कासा हे पूर्ण गाड्यांचे ट्रॉफिक झालेले आहे. पाहू शकतात.
आखे आखे जाम झाले. तर मित्रांनो, चारोटी कासा या ठिकाणी भरपूर पाऊस पडलेला आहे. तुम्ही बघू शकता किती खाडे भरलेले आहे. हे बघा, हे तुम्ही याला एकदम लाईव्ह लोकेशन आहे. लाईव्ह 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 पहा तुम्हाला. आणि वादळ आहे पूर्ण, कुणाचे घर उडवलेले आहे, कुणाचे दुकानं उडवलेले आहे. तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. आज पावसाचा पहिला दिवस आहे आमच्याकडे आणि लोकेशन आहे हे पूर्ण चारवटी नाका, एशियन पेट्रोल पंप या ठिकाणी लोकेशन.
गटर तेवढं पाणी.